नमस्कार. महाविकास आघाडी सरकारच्या काळातील तत्कालीन गृहमंत्री अनिल देशमुख यांच्यावर शंभर कोटीच्या वसुलीचा आरोप लावण्यात आला होता. त्यानंतर त्यांना पदाचा राजीनामाही द्यावा लागला होता. तर तत्कालीन पोलीस आयुक्त परमबीर सिंग यांना क्लीन चिट देखील देण्यात आली होती. यावरून मोठं राजकारण झालं होतं. राजकीय वर्तुळात यावरून उलट सुलट चर्चा झालेल्या होत्या. आता मात्र माजी गृहमंत्री अनिल देशमुख यांनी मोठं वक्तव्य करीत या प्रकरणी एक मोठा गौप्यस्फोट केला आहे. या गौप्यस्फोटामुळे देवेंद्र फडणवीस यांच्या अडचणी मात्र वाढण्याची आता दाट शक्यता आहे. अनिल देशमुख यांनी केलेल्या या दाव्यामुळे राजकारणात देखील आता प्रचंड खळबळ उडालेली आहे. याची चर्चाही मोठ्या प्रमाणात आता सुरू झाली आहे. महाविकास आघाडीच्या सरकारमध्ये अनिल देशमुख हे गृहमंत्री होते हे तुम्हाला माहिती आहे. गृहमंत्री म्हणून त्यांचे कामही चांगले होते, पण तरीही त्यांना राजीनामा द्यावा लागला आणि तब्बल कित्येक महिने तुरुंगवासात खितपत पडावे लागले. शंभर कोटीच्या वसुलीचा आरोप त्यांच्यावर झाला होता. त्यामुळं राज्यात मोठी चर्चा तर झालीच होती, अर्थात होणार ही अशा एवढे मोठे आरोप झाल्यानंतर. पण प्रत्यक्षात या आरोपात काहीही दम नव्हता असं समोर आलं. पण देशमुख यांना मात्र तुरुंगवास भोगावा लागला ना. आता याच मुद्द्यावर अनिल देशमुख यांनी मोठा गौप्यस्फोट केला आहे. त्यांनी गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यावर जोरदार हल्लाबोल केला आहे. आपल्यावर करण्यात आलेले आरोप हे तथ्यहीन तर होतेच, केवळ हवेतले ते आरोप होते. कोणतेही पुरावे नसताना आपल्या खोट्या आरोपाखाली चौदा महिने जेलमध्ये ठेवण्यात आलं असं देखील ते म्हणाले आहेत. जो शंभर कोटींचा आरोप करण्यात आला होता त्यामागे देवेंद्र फडणवीस होते, त्यांनीच परमवीर सिंग यांना हा आरोप करायला लावला होता असा दावा देशमुख यांनी केलेला आहे. याच सोबत त्यांनी आणखी एक मोठं विधान केलेलं आहे. आधी शंभर कोटींचा आरोप केला आणि त्यानंतर फडणवीस यांनी आपल्याकडे काही माणसं पाठवली. त्यांनी एक पाकिट देशमुख यांना दिलं. त्या पाकिटात एक चिठ्ठी होती. या चिठ्ठीत लिहिलेला मजकूर अत्यंत धक्कादायक होता. आपण सांगतो तसा आरोप तुम्ही शरद पवार, उद्धव ठाकरे आणि आदित्य ठाकरे यांच्यावर करा. हे जर तुम्ही केलं तर तुमच्या मागं ईडी, सीबीआय लागणार नाही असं देखील सुचवलं गेलं होतं. शिवाय फडणवीस यांनी पाठवलेले पत्रातले मुद्दे आणि पेन ड्राईव्ह आपल्याकडे आजही आहेत असं त्यांनी म्हटलं आहे. या दाव्यामुळे भविष्यात फडणवीसांच्या अडचणी वाढण्याची मात्र निश्चित शक्यता आहे. महाविकास आघाडीचे सरकार असताना अनिल देशमुख हे गृहमंत्री होते. त्याचवेळी तत्कालीन मुंबई पोलीस आयुक्त परमबीर सिंग यांनी तत्कालीन मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांना एक पत्र लिहिलं होतं. या पत्रात त्यांनी अनिल देशमुख यांच्यावर गंभीर आरोप केलेले होते. मुंबईतले पब, हॉटेल आणि बारमधून दर महिन्याला शंभर कोटी रुपये वसूल करण्याचे आदेश देण्यात आले होते असा आरोप सिंग यांनी या पत्रातून केला होता.
त्यानंतर हे पत्र व्हायरल झालं. या प्रकरणी देशमुख यांना राजीनामाही द्यावा लागला होता. शिवाय परमवीर सिंग हेही काही काळासाठी गायब झाले होते, बेपत्ता होते. आपल्यावरील ईडी आणि सीबीआयच्या कारवाई टाळायची असेल तर तुम्ही शरद पवार आणि उद्धव ठाकरे, आदित्य ठाकरे यांच्यावर ते सांगतील तशा पद्धतीनं आरोप करण्याचे मला देवेंद्र फडणवीस यांच्या माध्यमातून सांगण्यात आल्याचा गंभीर आरोप देशमुख यांनी केला आहे. महाराष्ट्राला हादरवणाऱ्या या प्रकरणात आता मात्र धक्कादायक माहिती ही समोर आलेली आहे. मुकेश अंबानी यांच्या घरासमोर एक गाडी एका गाडीत बॉम्ब ठेवण्यात आलेले होते. गृहमंत्री म्हणून चौकशी करीत असताना या बॉम्ब ठेवण्याच्या प्रक्रियेमध्ये मुंबईचे तत्कालीन पोलीस आयुक्त परमवीर सिंग आणि त्यांचे सहकारी सहभागी असल्याची माहिती आपल्याला मिळाली होती. त्यानंतर आपण त्यांची बदली करून त्यांना बाजूला केलं, पण त्यांच्या बदलीनंतर भाजपाचे नेते देवेंद्र फडणवीस यांनी त्यांनाच हाताशी धरले आणि माझ्यावर शंभर कोटीचा आरोप करायला लावला. परंतु शेवटी तथ्य काहीच दिसून आलं नाही आणि आपण सुटलो, असा खुलासा देशमुख यांनी केलेला आहे. अनिल देशमुख यांच्या या दाव्यानं राजकारण आता पुरतं ढवळून निघालं आहे. देवेंद्र फडणवीस यांच्या प्रत्युत्तराची आता प्रतीक्षा आहे, अपेक्षा आहे, ते काहीतरी बोलणारच यावर नक्कीच. राजकारण कुठल्या थराला जाऊन पोचलं आहे हेच यातून समोर आलं आहे हो. सामान्य माणूस याकडं थक्क होऊन पाहत आहे, थक्क होऊन. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं? तुमच्या प्रतिक्रिया जरूर कमेंट करा. आपण अजून आपल्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर आपण आपल्या चॅनलला सबस्क्राईब करावं ही अपेक्षा आहे. धन्यवाद. पुन्हा भेटू, तोपर्यंत नमस्कार.